विसर्जन आहे, खड्डे पूर्ण झालेले आहे, काय वाटतं तुम्हाला?
खड्ड्यांचा खूप प्रॉब्लेम आहे. गणपतीच्या गणेश विसर्जन आहे परवाच्या दिवशी. आयुक्तांनी सांगितलं रोड बनवणार आहे. अजून रोडची हालत बघा तुम्ही, रस्त्यांची हालत बघा, याय जायला तकलीफ. आम्ही गाडीवरती टू व्हीलरवरती जातो, टू व्हीलरवाले माणसं आहेत, तिथून बस बीसवाले येतात, त्यांच्या खड्ड्यामुळे पाणी जे राहतं ते आमच्या अंगावरती उडतं, त्यांच्याने त्रास होतो आम्हाला खूप. ते आमच्या पण मंडळच्या गणपती जाणार, तेच आम्हाला टेन्शन पडलं. हे अशा रस्त्यावरून कसं काय आणू आम्ही? निलेश माळी.
प्रचंड खड्डे आहेत.
मी असं सांगू इच्छितो का रोड चालू काम चालू करायचं ना तर ऑइल मिक्स आहे का डांबर मिक्स आहे? बोल तुम्ही रोड करता, तुप्पट लावता, परत काय निघून जातं. तुम्ही डागडुगी का टेम्पररी करता, टेम्पररी करता डागडुगी, काय फायदा आहे सांगा मला? हां, तर टेम्पररी काम ना, परमनंट काम करा ना, सोल्युशन काय असेल ते. आता ही आमची दुधाची गोष्ट आहे, गणपती खड्ड्यातून जातोय, माहिती आहे का? असं ॲक्च्युली व्हायला नाही पाहिजे. आता काय प्रशासन प्रशासनाच्या जागी आणि लोक लोकांच्या जागी. दुसरं अजून काय? माझं नाव महेंद्र भगत.
विसर्जन आहे, खड्डे पूर्ण झालेले आहे, काय वाटतं तुम्हाला?
खड्ड्यांचा खूप प्रॉब्लेम आहे. गणपतीच्या गणेश विसर्जन आहे परवाच्या दिवशी. आयुक्तांनी सांगितलं रोड बनवणार आहे. अजून रोडची हालत बघा तुम्ही, रस्त्यांची हालत बघा, याय जायला तकलीफ. आम्ही गाडीवरती टू व्हीलरवरती जातो, टू व्हीलरवाले माणसं आहेत, तिथून बस बीसवाले येतात, त्यांच्या खड्ड्यामुळे पाणी जे राहतं ते आमच्या अंगावरती उडतं, त्यांच्याने त्रास होतो आम्हाला खूप. ते आमच्या पण मंडळच्या गणपती जाणार, तेच आम्हाला टेन्शन पडलं. हे अशा रस्त्यावरून कसं काय आणू आम्ही? निलेश माळी.
प्रचंड खड्डे आहेत.
मी असं सांगू इच्छितो का रोड चालू काम चालू करायचं ना तर ऑइल मिक्स आहे का डांबर मिक्स आहे? बोल तुम्ही रोड करता, तुप्पट लावता, परत काय निघून जातं. तुम्ही डागडुगी का टेम्पररी करता, टेम्पररी करता डागडुगी, काय फायदा आहे सांगा मला? हां.